मंचर तालुका आंबेगाव येथील अण्णासाहेब आव आवटे महाविद्यालयाच्या मागे असलेल्या डोंगराला आग लागल्याने मोठी धावपळ झाली. शनिवार रात्री आग विझवण्यात स्थानिक ग्रामस्थ, नगरपंचायत कर्मचाऱ्यांना यश आले. नगरपंचायतीचे कर्मचारी व स्थानिक नागरिकांच्या मदतीने ही आग विझवण्यात आली असली तरी स्थानिक नागरिक व नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम करून सव्वा दोन तासात आग विझवल्याने डोंगरावरील हजारो वृक्ष, सरपटणारे प्राणी व या ठिकाणी वास्तव्यास असलेले पंधरा फासेपारधी कुटुंब होणाऱ्या दुर्घटनेतून बालंबाल बचावले. याबाबत माहिती अशी की मंचर येथील अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या मैदानावर क्रिकेटचे सामने सुरू असून मैदानाच्या पूर्व बाजूला डोंगरावर सुरुवातीला मोठ्या प्रमाणात धूर व त्यानंतर आग लागल्याचे दिसून आले. पुणे नाशिक महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना तसेच मैदानावर क्रिकेट पाहण्यासाठी असलेल्या नागरिकांनाही धुराचे लोट दिसू लागले. याबाबत स्थानिक कर्मचाऱ्यांनी मंचर नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव यांना आगीची माहिती दिली. माहिती मिळताच स्वतः जाधव यांनी नगरपंचायतीचे पाणीपुरवठा स्वच्छता विभागाच्या अधिकारी राजश्री मोरे व नगरपंचायतीचे कर्मचारी पंधरा कर्मचारी यांना आग विझवण्यासाठी घटनास्थळी जाण्याच्या सूचना केल्या. त्यावेळी महाविद्यालयातील कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक, क्रिकेट पाहण्यासाठी आलेले तरुण एकत्र येत आग विझवण्याचे काम सुरू केले. अंधार पडल्यानंतर आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. खाजगी व नगरपंचायतच्या टँकरद्वारे मोठ्या प्रमाणात पाणी मारल्यामुळे शेवटी आग आटोक्यात आली. यावेळी डोंगराजवळ वास्तव्य असलेले फासेपारधी कुटुंब यांनी आग विझल्याने त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान एका अज्ञात तरुणाने डोंगराला आग लावल्याचे तपासात आढळून आले असून याबाबत सखोल चौकशी करून संबंधित तरुणाच्या विरोधात मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली जाणार असल्याचे मंचर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. आग लागलेले क्षेत्र हे नगरपंचायतीच्या मालकीत असून या ठिकाणी संरक्षण भिंती बांधली जाणार आहे, असे नगरपंचायतीच्या स्वच्छता समितीच्या पाणीपुरवठा प्रमुख राजश्री मोरे यांनी सांगितले.